Captain K K K P L four चे अध्यक्ष विरुद्ध केपीएल फोर चे कार्याध्यक्ष अशी ही लढाई आहे. तर पारडं कुणाचं जड वाटतंय?
आमचं.
अध्यक्ष या नात्यानं. हरकत नाही. टीम बऱ्यापैकी तशी बघितलं तर कागदावर किंचितचं पारडं जड असेल अब्बासच्या असण्यानं तुमच्या संघाचं, परंतु जो मागील परफॉर्मन्स गोरक्षेड यांच्या टीमचा बघितला, ग्रीन चॅलेंजरचा बघितलाय, एक अफलातून परफॉर्मन्स राहिला आपल्या मैदानात. तर त्यांच्याबद्दल एक प्लेअर म्हणून किंवा कॅप्टन म्हणून तुमची काय सोच आहे?
चांगले आहेत, व्यवस्थित खेळतायत. त्यांनी एकत्र टीम ठेवली आहे. सगळ्यात महत्वाचं, हारून पण वर आले. बाहेर पडणारी टीम असं सगळ्यांचं मत झालं होतं, त्यातून त्यांनी कमबॅक केलं.
काय गंडवताय?
नक्कीच.
सहा जिंकलाय सलग आणि बाहेर पडणारी.
सर्वात महत्वाची गोष्ट, आता तुम्हाला पहिल्यांदा बॅटिंग करायची आहे. टॉस जिंकून काय तुम्ही पण बॉलिंगच निवडले असते?
बॅटिंग.
बॅटिंग निवडले असते, काय कारण पाठीमाग?
सत्तर प्लस करून त्यांना पन्नास पर्यंत थांबवलं असतं.
आणि आता किती लावायचा विचार आहे?
सत्तर प्लस.
सत्तर प्लस. सपोज या ठिकाणी सत्तर प्लस नाही झाला, किमान पंधरा धावा कमी पडल्या तर?
त्यांचं टार्गेट, आमच्या म्हणजे टीमचं टार्गेट आहे की ते चाळीस पर्यंतच थांबतायत आपल्याला. आपली तेवढी बॉलिंग स्ट्रॉंग आहे, आपण एकी आहे, आमची फिल्डिंग पण त्या लेवलची आहे आणि प्लस अब्बास.
आतापर्यंतचा प्रवास राहिला अगदी वन साइड मॅचेस तुम्ही जिंकत आले किंवा तुमचं पारडं जड राहिले, प्रत्येक सामन्यात कमांड राहिली तुमची. याच्या पाठीमागं काय म्हणजे स्ट्रॅटेजी काय अवलंबली होती, काय काय तुम्ही गोष्टी लक्षात घेऊन किंवा काय धोरणं घेऊन तुम्ही चालले होते?
प्रत्येकाची एकी. आमचे नऊ प्लेअर एक होऊन खेळत होते. प्रत्येक जण स्वतःसाठी खेळत नव्हता, टीमसाठी खेळत होता.